केमिस्ट हृदय सम्राट जगन्नाथ उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्ताने वांगणी शहरात चोवीस जानेवारी रोजी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत श्री साई सेवा हॉस्पिटल वांगणी येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हेच श्रेष्ठदान, रक्तदान म्हणजे जीवनदान हे ब्रीद लक्षात घेत भवर ब्लड बँक बदलापूर यांच्या सहकार्याने हे भव्य रक्तदान शिबिर संपन्न झालं. Chemist and Druggist Welfare Association Vangani यांच्यामार्फत या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी Chemist and Druggist Welfare Association वांगणीचे सर्व सभासद, पदाधिकारी यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. यावेळी चेअरमन किशोरभाई शेलार, अध्यक्ष मदन चौधरी, उपाध्यक्ष अक्षय हिसाळगे, खजिनदार आदिल बुबेरे तसेच सचिव प्रदीप सावंत यांच्यासह असोसिएशनचे सर्व सभासद आणि पदाधिकारी उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी रक्तदात्यांना अल्पोपहार आणि नोंदणीकृत प्रमाणपत्र देण्यात आलं. या रक्तदान शिबिराला केमिस्ट अँड ड्रगिस्ट वेलफेअर असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांनी देखील हजेरी लावली. यावेळी त्यांनी माध्यमांसोबत संवाद साधत आपली प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार. आपले केमिस्ट हृदय सम्राट अखिल भारतीय औषध विक्रेता संघाचे अध्यक्ष माननीय श्री जगन्नाथरावजी शिंदे यांचा पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त, अमृत महोत्सव वाढदिवसानिमित्त आपण सगळे भारतभर आज रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपण पंच्याहत्तर हजार ते एक लाख बाटल्या गोरगरिबांच्या याच्यासाठी आपण आज गोळा करतो आहे. वांगणी शहरामध्ये वांगणीचे पदाधिकारी प्रदीप सावंत, शेलार, मदन पाटील व सर्व कार्यकर्ते साई सेवा हॉस्पिटल येथे यांनी कॅम्पचे आयोजन केलेले आहे आणि इथे रक्तदान शिबिर चालू झालेले आहे. त्या शिबिरामध्ये स्वतः आम्ही येऊन व्हिजिट केलेली आहे. अगदी व्यवस्थित प्रमाणे रक्तदान करतो आहे. एका एका नागरिकांनी रक्तदान केलं तर तो तीन लोकांचे जीवन वाचवू शकतो. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे व यामध्ये सगळ्या वांगणी शहरातील लोकांनी, सगळ्या केमिस्टनी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन हा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडावा ही जिल्ह्यातर्फे मी नम्र विनंती करतो आहे.
अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.